आपल्या CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं हार्दिक स्वागत करून आज एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक, जो नीट UG 2025ची परीक्षासाठीचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया 7 फेब्रुवारी पासून सुरू झालेली आहे आणि आपल्याला ती 7 मार्चच्या संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत सुरू राहणार आहे. आजची एक महत्त्वाचा, आज पाठीमागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण OBC आणि SC ST कॅटेगरीच्या संदर्भामध्ये संपूर्ण इत्थंभूत माहिती देण्याचा प्रयत्न केला होता. आत्ताचा जो विषय आहे तो म्हणजे EWS. EWSला आपण इकॉनॉमिकली वीकर सेक्शन अशा प्रकारचे एक नवीन 2020 पासून आरक्षण सुरू झालेलं आहे. त्या आरक्षणाचे दोन प्रकार आहेत. एक सेंट्रल EWS, ज्याला आपण केंद्राचे आर्थिक दुर्बल घटक आरक्षण असं म्हणतो, आणि स्टेट EWS, त्याला आपण राज्याचे आर्थिक दुर्बल घटक याचं आरक्षण असं म्हणतो. आता ज्या विद्यार्थ्यांकडे ओपन कॅटेगरी आहे, की उदाहरणार्थ ज्या विद्यार्थ्यांकडे SC ST आणि महाराष्ट्रामधील VJ NT 1 2 3, SBC आणि OBC या कॅटेगरीमध्ये ज्या जाती समाविष्ट आहेत, या व्यतिरिक्त या सर्व रिझर्वेशनमध्ये नसणाऱ्या इतर ज्या जाती आहेत, अशा जातींना ओपनमध्ये जे कन्व्हर्जन होतं, त्या ओपनमधून ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचं उत्पन्न रिसेंट लास्ट इयरचं, म्हणजे 1 एप्रिल 2025, 2023 पासून 31 मार्च 2024 पर्यंत जर उत्पन्न तुमचं 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला EWS नावाचं राज्याचं EWS certificate मिळतं. हे EWS certificate एक वर्षासाठी व्हॅलिड असतं. त्याची व्हॅलिडिटी 31 मार्च 2025 पर्यंत असतं. ज्या विद्यार्थ्यांनी 1 एप्रिल 2024च्या नंतर पाठीमागच्या रिसेंट इयरवरती आधारित महाराष्ट्र राज्याचं EWS किंवा आर्थिक दुर्बल घटक राज्याचं अनेक्झर ए या नावानं येणारं EWS certificate काढलेलं असेल, अशा विद्यार्थ्यांना ते सर्टिफिकेट हे महाराष्ट्र राज्याचं EWS certificate आहे. यानंतर पुढचा जो टॉपिक येणार आहे तो म्हणजे केंद्राचं EWS certificate, त्याला आपण सेंट्रल EWS certificate असं म्हणतो. अशाच पद्धतीनं जे सेंट्रलमध्ये ओपनमध्ये असणाऱ्या कॅटेगरी की ज्या OBC मध्ये असणाऱ्या सर्व जाती, त्याचबरोबर SC आणि ST मध्ये असणाऱ्या सर्व जाती वगळून राहिलेल्या ओपन मधल्या कॅटेगरींचं रिसेंट लास्ट इयरचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असणार. त्याचबरोबर इतर काही नॉर्म्स याच्यामध्ये आहेत. हे सर्व नॉर्म्स मी तुम्हाला सांगणार आहे. वास्तविक EWS चे दोन प्रकार आहेत, एक सेंट्रल EWS आणि स्टेट EWS. Central EWS साठी एकूण एकूण वेगवेगळ्या प्रकारचे <clears throat> 5 ते 6 प्रकारामध्ये जर तुम्ही मोडत नसाल तर तुम्ही आर्थिक दुर्बल घटक किंवा EWS सर्टिफिकेटसाठी पात्र आहात असा त्याचा अर्थ होतो. पहिला मुद्दा आहे की जो काही विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याच्या पालकाचं रिसेंट लास्ट इयरचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असले पाहिजे. त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे त्यामध्ये काही घटक समाविष्ट आहेत. त्यामध्ये <clears throat> 5 एकरपेक्षा जास्त शेती नसली पाहिजे, म्हणजे 5 एकरपेक्षा कमी शेती असली पाहिजे तर त्याला EWS certificate. म्हणजे उत्पन्न 8 लाखाच्या कमी असून समजा तुमचं जर 5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न एकर जमीन असेल तर तुम्हाला केंद्राचं EWS certificate मिळत नाही. फ्लॅटमध्ये जर राहत असाल, म्हणजे अपार्टमेंटमधल्या फ्लॅटमध्ये राहत असाल तर 1000 स्क्वेअर फुटापेक्षा जास्त जर तुमचं फ्लॅटमधील घर असेल तरी सुद्धा तुमचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असले तर तुमचं जर 1000 स्क्वेअर फुटापेक्षा जास्त मोठा फ्लॅट जर तुमचा अपार्टमेंटमध्ये असेल तरी सुद्धा तुम्हाला EWS certificate मिळत नाही. त्यानंतर स्वतःचं घर जर असेल तर काही विशिष्ट नगरपालिका क्षेत्रामध्ये क्षेत्रफळ 100 स्क्वेअर यार्ड पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला EWS certificate मिळणार नाही. म्हणजे तुमचं स्वतःचं घर अपार्टमेंटमध्ये सोडून समजा खाली असेल आणि काही विशिष्ट नगरपालिकांच्या घराचे क्षेत्रफळ हे 100 स्क्वेअर यार्डपेक्षा जर लहान असेल तरच तुम्हाला केंद्राचं EWS certificate मिळणार आहे. विशिष्ट काही ठराविक <clears throat> नगरपालिका व्यतिरिक्त स्वतःचे घर असल्यास त्याचे क्षेत्रफळ आता म्हणजे समजा काही काही विशिष्ट नगरपालिका आहेत, म्हणजे थोड्या गरीब असतील, त्या ठिकाणी 200 स्क्वेअर यार्डपेक्षा जर तुमचं मोठं घर असेल तर तुम्हाला EWS certificate मिळणार नाही, म्हणजे त्याच्यापेक्षा कमी असलं पाहिजे. केंद्रासाठी नॉर्म्स वेगळे आहेत आणि स्टेटसाठी म्हणजे राज्यासाठी EWS चे नॉर्म्स वेगळे आहेत. आता EWS च्या राज्य EWS, त्याला स्टेट EWS साठीचा काही नॉर्म आहे तर एकच नॉर्म्स आहेत की ज्याचं उत्पन्न ओपन म्हणजे हे आपल्याला सांगितलेले कॅटेगरी OBC, SC, ST, SBC, त्याचबरोबर SEBC आणि NT VJNT 1 2 3 या कॅटेगरीमध्ये ज्या जाती समाविष्ट नाहीत अशा विद्यार्थ्यांच्या पालकांचं उत्पन्न हे ओपनमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न रिसेंट लास्ट इयरमध्ये जर 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला राज्याचं EWS certificate मिळतं. इकडे फक्त तुम्हाला फक्त एकच अट आहे, ती म्हणजे तुमचं उत्पन्नाची अट. परंतु केंद्राच्या मध्ये अटीमध्ये तुमचं 8 लाखाचं उत्पन्न तर असलंच पाहिजे, कमी 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलंच पाहिजे. त्याचबरोबर तुमची 5 एकरपेक्षा <clears throat> जास्त एक शेती नसली पाहिजे. त्याचबरोबर तुमचा फ्लॅटमध्ये असेल तर 1000पेक्षा कमी घर छोटं असलं पाहिजे, 1000 स्क्वेअरपेक्षा जास्त मोठं नसलं पाहिजे. तुमचं स्वतःचं घर असेल आणि मोठ्या नगरपालिकेमध्ये 1100 स्क्वेअर यार्डपेक्षा घर मोठं खाली असणार, म्हणजे जमिनीवर असणारं घर हे नसलं पाहिजे. त्याचबरोबर आणि काही विशिष्ट काही ठराविक जर नगरपालिका आहे त्या ठिकाणी 200 स्क्वेअर यार्डपेक्षा मोठं घर नसलं पाहिजे. हे सगळं नॉर्म्स जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला सेंट्रल EWS मिळेल. आता दुसरा मुद्दा राहील की स्टेट EWSला काही नाही, फक्त तुमचं उत्पन्नाची अट आहे. 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल, तुम्हाला जास्त मोठं घर असेल किंवा जमीन असेल तरी स्टेटचं EWS मिळणार आहे. आता आपल्याला EWS सेंट्रलचं आणि EWS स्टेटचं या दोन्हीबद्दल समजत लक्षात आलं. आज आपल्याला ज्या विद्यार्थ्यांना NTA कडे नीटचा फॉर्म भरायचा आहे अशा विद्यार्थ्यांचं EWS certificate जर स्टेटचं असेल, मग त्याच्यामध्ये मराठा आणि इतर, आता मराठा ह्या शब्द का बोलायची वेळ आली, 2024 मध्ये मराठा ही कास्ट ही ओपनमध्ये होती, ते ओपनमधले EWS मध्ये असायची. परंतु 2024 मध्ये जे नव्यानं आरक्षण देण्यात आलं त्याला SEBC, त्याला सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास अशा प्रकारचा जो दर्जा देण्यात आला, ह्या SEBCच्या विद्यार्थ्यांना मात्र मराठा आरक्षणाच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा महाराष्ट्रातलं कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनमध्ये SEBC मध्ये त्यांची जात समाविष्ट केल्यामुळे त्यांना EWS certificate मिळत नाही. अशा विद्यार्थ्यांकडे ह्यांना जर समजा याच्यामध्ये फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही बघायला गेलं तर तिकडे SEBC ही कॅटेगरी येत नाही, OBC SC ST येते. तर अशा विद्यार्थ्यांसाठी EWS सेंट्रलचं सर्टिफिकेट काढायला पाहिजे. म्हणजे मराठाचं SEBC जर महाराष्ट्रामध्ये असेल तर आता NTA कडे फॉर्म भरत असताना तुम्हाला सेंट्रलचं EWS certificate काढावं लागणार आहे, केंद्राचं EWS certificate काढावं लागेल आणि ते तुम्ही या ठिकाणी अपलोड करायचं आहे आणि तोच नंबर टाकायचा आहे. आता SEBC म्हणजे मराठा आरक्षणाच्या विद्यार्थ्यांसाठी सांगितलं. ज्या विद्यार्थ्यांचं EWS आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे EWS आहेत स्टेटमध्ये, म्हणजे मराठा इतर विद्यार्थी, मराठा आणि ह्या सर्व इतर कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनमध्ये समाविष्ट नसणाऱ्या सर्व जाती की ज्या ओपनमध्ये असून त्यांचं रिसेंट इयरचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल, तर अशा विद्यार्थ्यांसाठी स्टेटचं, त्याचबरोबर सेंट्रलचं सुद्धा, म्हणजे केंद्राचं आणि राज्याचं EWS certificate मिळणार आहे. अशा विद्यार्थ्यांना आता अपलोड कोणतं करायचं आहे? हो का, सेंट्रल EWS certificate upload करायचं आहे. याच्यामध्ये जे सगळे महाराष्ट्रातले EWSचे विद्यार्थी आहेत त्यांना सेंट्रलचं सुद्धा EWS मिळणार आहे आणि महाराष्ट्रातले जे SEBCचे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा सेंट्रलचं EWS certificate मिळणार आहे. आता दोन्ही सर्टिफिकेट घेतल्यानंतर आपल्याला कसं ओळखायचं की जे सर्टिफिकेट वरती वरती लिहिताना महाराष्ट्र शासन असं लिहिलंय आणि त्याच्या खाली अनेक्झर I लिहिलंय. अनेक्झर I म्हणजेच केंद्राचं EWS certificate आहे आणि अनेक्झर ए असं लिहिलेलं आहे ते मात्र महाराष्ट्र स्टेटचं सर्टिफिकेट आहे. बऱ्याच वेळा वरती महाराष्ट्र शासन लिहिले म्हणजे हे स्टेटचं आहे असं आपल्याला वाटतं, तसं नाही. अनेक्झर I जो आहे तो क्लॉज आहे तो आपल्याला सेंट्रलचं EWS certificate आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, आता लक्षात आलं आपल्याला की आता अपलोड करताना मात्र सेंट्रलचं EWS certificate इकडे अपलोड करायचं आहे आणि तोच नंबर तिकडे लिहायचा आहे. जर समजा आपल्याकडे स्टेटचं EWS certificate असेल आणि सेंट्रलचं EWS certificate नसेल तर मात्र तुम्ही अप्लाय करा. अप्लाय केल्यानंतर एक रिसिप्ट मिळते, ती रिसिप्ट तुम्ही इकडे तो नंबर टाका आणि ती रिसिप्ट सुद्धा अपलोड केली तरी चालते. आता आपल्याकडे सेंटरचं पण EWS certificate नाही आणि स्टेटचं पण EWS certificate नाही, अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे? समजा अशा विद्यार्थ्यांना मात्र <clears throat> ओपनमधून तर एक फॉर्म भरावा लागेल किंवा हे सर्टिफिकेट काढल्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय नाही. आता बऱ्याच वेळा जर आपल्याकडे कोणाकडेच कोणतंच सर्टिफिकेट नाही तर आपण ओपनमधून फॉर्म भरला तर परत SC आणि ST मध्ये जाता येतो का? तर स्टेटमध्ये तुम्ही सर्व कॅटेगरीमध्ये जरी फॉर्म ओपनमधून भरलेला असला तरी सुद्धा स्टेटच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ज्यावेळेस तुम्ही प्रक्रियामध्ये भाग घ्याल त्यावेळेस तुमच्या तुमच्या कॅटेगरीचे सर्व डॉक्युमेंट्स तोपर्यंत तयार करून अपलोड करून त्या प्रक्रियेमध्ये भाग घेता येणार आहे. परंतु ऑल इंडिया कोट्याच्या MCC through होणाऱ्या, त्याचबरोबर AACCC through होणाऱ्या BMS, BUMS, BHMS आणि MCC through होणाऱ्या MBBS, BDSच्या गव्हर्नमेंटच्या 15%, AIIMS, JIPMER, Banaras Hindu university, Aligarh Muslim university, AFMC, एम्सचे 20 colleges आणि 15% संपूर्ण भारत देशातल्या गव्हर्नमेंटच्या MBBS आणि BDSच्या 15%मध्ये जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर मात्र तुम्हाला हे सेंटर आत्ताच्या NTAच्या म्हणजे फॉर्म भरत असताना EWS मधून फॉर्म भरावा लागणार आहे. जर नाही भरला आणि परत तुम्ही अप्लाय करायचं असेल त्यावेळेस तुमच्याकडे जरी सेंट्रलचं EWS certificate असेल आणि तुमच्या NTAच्या मार्कशीटवरती, म्हणजे तुम्हाला जे स्कोअर कार्ड येणार त्याच्यावरती जर समजा EWS नसेल तर तुम्ही EWS साठी अप्लाय करू शकणार नाही सेंट्रलमध्ये. पण जर ओपन असेल किंवा जनरल कॅटेगरी असून सुद्धा आता फॉर्म जर न भरला तरी सुद्धा स्टेटमध्ये मात्र तुमच्या तुमच्या कॅटेगरीमध्ये फॉर्म भरता येऊ शकतो. फक्त सेंट्रलमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही, हे लक्षात घ्या. एकंदरीत EWSचं महाराष्ट्राचं सर्टिफिकेट कोणतं, स्टेटचं म्हणजे त्याला स्टेटचं म्हणूया, आणि राज्याचं कोणतं, त्याचबरोबर ते ओळखायचं कसं, रिसेंट वर्षाचं म्हणजे लास्ट इयरचं उत्पन्न वरती आधारित आपल्याला हे सर्टिफिकेट आत्ता मिळालं आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडे हे सर्टिफिकेट आता आहे, हे फक्त अपलोड करण्यापुरतं आहे. ॲडमिशनसाठी ह्या सर्टिफिकेटचा उपयोग होणार नाही. 1 एप्रिल 2025च्या नंतर आपली काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होणार आहे. त्यामुळे 1 एप्रिल 2025च्या नंतरच आपल्याला सेंट्रलचं आणि स्टेटचं सुद्धा EWS certificate काढायचं आहे आणि तेच तुम्हाला प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रियेसाठी उपयोगी येणार आहे. मग आत्ताचं सर्टिफिकेट कशासाठी आहे? तर हे आत्ताचं सर्टिफिकेट फक्त तुम्हाला या फॉर्म भरण्यासाठी उपयोगाला येणार आहे. ते सर्टिफिकेट तुम्हाला पुढच्या काउन्सिलिंगच्या प्रत्यक्ष ॲडमिशन प्रक्रियेमध्ये EWS साठी तरी निदान एवढ्या कॅटेगरीसाठी मात्र तुम्हाला या सर्टिफिकेटचा उपयोग होणार नाही, कारण EWSच्या सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी फक्त आणि फक्त एक वर्ष असते. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना फॉर्म भरत असताना EWS category, त्याचबरोबर SEBC Maratha आरक्षणाच्या कॅटेगरीचं निवड करत असताना सेंट्रलमध्ये आणि स्टेटमध्ये या संदर्भातल्या सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असं मला या निमित्तानं वाटतंय. कदाचित ह्या सगळ्यामध्ये जर तुमचा कन्सेप्ट क्लिअर नाही झाला तर आपल्या <clears throat> description बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही 100% फोन करा, आपल्या पेड ग्रुपमध्ये येऊ शकता. आणि इथून पुढे छोटे छोटे कन्सेप्ट संपूर्ण वर्षभर प्रत्येक टप्प्यावरती ॲडमिशन गायडन्सच्या प्रोसेसच्या प्रक्रियेच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर मॅनेजमेंटमधून किंवा वेगवेगळ्या प्रोसेसमधून डीपमध्ये प्रक्रिये थ्रू ॲडमिशन होणं किंवा मॅनेजमेंट कोट्यातून, या सर्व इत्थंभूत प्रक्रिया तुम्हाला आपल्या डोर स्टेपपर्यंत, मी तुमच्यापासून कितीही दूर असू द्या, अगदी 200-500 किलोमीटर असला तरी सुद्धा कसल्याही प्रकारची अडचण येऊ देणार नाही. 100% तुम्हाला प्रत्येक सर्व्हिस आपल्या डोअरस्टेपपर्यंत ऑनलाईन स्वरूपात, फोनच्या स्वरूपात आणि PDFच्या स्वरूपात किंवा प्रत्यक्ष भेटीच्या स्वरूपात या सर्व प्रक्रिया तुम्हाला 100% वर्षभर कंप्लीट करूया आणि तुम्हाला योग्य त्या ठिकाणी पाठवण्याचा आपण प्रयत्न करूया. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.